मित्रांनो, आज गारलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान पार पडतंय. आपण पाहिलंच, गट क्रमांक दोनमध्ये तेजा आणि विराट ही घरची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली. त्यानंतर विठ्ठलांचा नाग्या नाग्या देखील या या मैदानामध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळाला. गट क्रमांक एकवीसमध्ये नाग्या देखील गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठलांचा आदत किंग बदला बदला देखील या मैदानामध्ये सकाळी दाखल झाला होता आणि तो देखील आपल्याला या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळाला. तर मित्रांनो, बदलाच नक्की गट कोणता, गटपास झाला की नाही हेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानात आदत किंग बदला हा आदतच आहे आणि आदत किंग बदला आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये पाहताना पाहायला मिळाला. आणि मित्रांनो, आदत किंग बदला देखील गटपास झाला असता, परंतु मित्रांनो काही कारणास्तव गाडी फॉल झाली आणि गाडी फॉल झाल्यामुळेच गाडीला बाद करण्यात आलं आणि म्हणूनच आदत किंग बदला गटपास होऊ शकला नाही. तर मित्रांनो, असून एक खेळ म्हणल्यावर खेळाचे नियम असतात आणि हारजीत होत असते. तरीसुद्धा आदत किंग बदलाला आगामी मैदानासाठी, पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा बदलाला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.